Hello, good evening. आजचा ब्लॉग संध्याकाळी चालू करत आहे आणि आता माझी भाकरीची तयारी चालू आहे. तिथं भाकरीसाठी पीठ वगैरे घेतलेलं आहे. ज्वारी दळून आणायची होती, ती सकाळी दळायला टाकली होती सिद्धेशनी. त्याची कामं वगैरे आवरल्यावर आणि आता भाकरी करून घेत आहे. आणि चला तर मग आता आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत. आणि महालक्ष्मीचे जे रोजची रूपं आहेत, तिची जी महापूजा केली जाते ती तुम्हाला टाकत आहे. नक्की लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि खूप खूप छान जाऊ दे आजचा दिवस तुम्हाला सगळ्यांना. आणि नक्की भेटीचं हे करा, अंबाबाईच्या लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आजचा माझा संध्याकाळचा आणि अशी नेव्ही ब्ल्यू साडी घातलेली आहे मी. आणि चला आता निघायची तयारी चालू आहे माझी. जेवढं लवकर जाणार तेवढं बरं होईल, म्हणजे सगळं आवरावर येईपर्यंत 10:30 11 वाजतात मला पालखीवरून येताना. आणि चला तर मग आता भाकरी करून घेते आणि तुम्हाला बोलते. आता उद्या सकाळी आपण ह्याच्यात ॲड करेन उद्याचा ब्लॉग. चला, इथं पालखीला जायची तयारी संध्याकाळची माझी चालू होती. आणि कसं झालं, इथं ह्याचे व्हिडिओ जोडले होते मी पालखीचे, पण काय कॉपीराईट येत होतं म्हणून कॅन्सल केलेले आहेत. कारण त्याने जे काढलेले आहेत तिथून जे काढले जातात ते मी टाकले होते. तर असं नाही की स्वतः काढले असतील तर त्याच्यात कॉपीराईट येत नाही. आता नेक्स्ट टाईम नक्कीच हे माझ्या लक्षात राहील की आपण स्वतःहून ते मी काढेन. आणि आजचा तिसरा दिवस आहे माळेचा आणि आज नेव्ही ब्ल्यू कलर आहे. नेव्ही ब्ल्यू कलर घातलेला आहे मी. आणि चला म्हटलं आता आवराआवर सगळी करून खूप उशीर पण झाला होता. नंतर 8:30ला बंद होतं मंदिर, गेट बंद करतात कारण आतमध्ये पालखीची तयारी चालू असते. पूर्ण आत भाविकांना अजिबात सोडलं जात नाही, फक्त लाईनमधले जे भाविक असतात त्यांना सोडलं जातं, कारण उत्सव मूर्ती त्यावेळी बाहेर काढणार असतात आणि पालखी काढणार असतात. 10:30शिवाय पूर्ण उघडत नाहीत पूर्ण गेट पुन्हा, कारण एवढी गर्दी झालेली असते, लाखो भाविक आलेले असतात दर्शनासाठी, तेल घालण्यासाठी पण बाहेरून येणारी लोकं असतात. त्यामुळं एवढी खूप गर्दी झालेली असते. कारण बाहेरच्या लोकांनी तर कसं 8:30 नंतर आतमध्ये येण्यासाठी प्रवेश नसतोच, त्यामुळं अडकली जातात लोकं. जर कोणाला खरंच थांबून दर्शन घ्यायचं असेल तर थांबू शकतात, पण बाहेरून येणारे जे लोक आहेत त्यांनी तर 8:30पर्यंतच दिवसभराच्या ज्या ह्या टायमिंगमध्ये यावं. आणि मंदिराच्या परिसरात राहण्याची खूप चांगली सोय आहे. निवासस्थानं आहेत, आंघोळीच्या वगैरे सगळ्या सोयी आहेत राहण्यासाठी. कारण कसं आमचे बरेच लोक येणारे पण असतात, पण कसं होतं इथून राहण्याची किंवा अचानक अशा सोयी होत नाही, त्यासाठी आधीच तुम्हाला ॲडव्हान्स किंवा ह्या सगळ्या गोष्टी करून तिथं राहण्याच्या पण सोयी आहेत आजूबाजूला मंदिराच्या आवारात. आणि वातावरण पण खूप छान असतं नवरात्रीत, पालखी सोहळा पाहण्यासारखा वगैरे असतो. आणि तरी पण मी टाकलेलं आहे आता, पण कॉलेजमध्ये आल्याच्या नंतर काढावं लागतं बाहेर.
धगधगत्या ज्वालेतून आली तूच जगन्माता, भक्ती दाटून येते आई नाव तुझे घेता.
आणि त्या चौक दिवशीचा हा पिवळा कलर जो आहे तो मी घातला आहे.
आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी.
आणि जीन्स पॅन्टसुद्धा घेतलेली आहे मी तुम्हाला.
आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी.
पण एक छान आणि पालखी सोहळा
आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये.
त्यामुळं जीन्स पॅन्ट घातलेली. आपले पाय चालतो चालतात आणि हे पीठमळा आहे, तिथं पीठमळ्याला पण आपण सोयी आहे. तिथं जातो आणि ज्या दिवशी दसरा असतो त्या दिवशी तिथं खूप छान वातावरण असतं. मंदिराच्या बाहेर पण खूप छान वातावरण वगैरे असतं. ही
अग चौक भरीला माणिक मोती मंडप आकाशाचा, हात जोडून करुण भाकितो उद्धार कर गावाचा.
दसऱ्या दिवशी बाहेर येऊन करंज्या लागतात अशा असतात आणि त्यावेळी आतमध्ये घेऊन जातात पालखी आईची. आणि नंतर करंज्या इथं नवरात्रीमध्ये बाहेर काढलेल्या असतात
अधर्म निर्दाळूनी धर्म हा आई तूच रक्षिला, महिषासुर मर्दिनी पुन्हा हा दैत्य इथे.
जगदंबेची पौर्णिमे दिवशी पण.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. सकाळच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि हा दुसरा दिवशीचा चौथा दिवशी मी पिवळा कलर घातला होता साडीचा.
नवरात्रीचा चौथा दिवस आहे आणि मस्त असं ऊन पडलेलं आहे बाहेर, त्यामुळं वातावरण एकदम छान आहे.
आणि कपाटात ठेवून बघा आपण आपल्याला तब्येती बिघडवून घेतो, तब्येत आणि साड्या ज्या आहेत त्या होल पडतात, अशा खराब होऊन जातात ठेवूनच.
आणि आता भाजी हे करून ठेवलेली आहे, आता भाकरी करून घेणार आहे. आणि आजचा ब्लॉग खूप छान होणार आहे, तरी स्किप न करता नक्की पाहत राहा.
आणि रोजच्या रोज वापरात त्या सण असू दे किंवा उत्साहात असू दे, अशा साड्या वापर करायच्या.
सगळ्यांना आजचा दिवस खूप छान जाऊ दे, आनंदी जाऊ दे.
आणि नवरात्रीमध्ये आपल्याला खूप छान वाटतं. आणि नऊ दिवस असतात. आणि नऊ कलर असतात. नऊ साड्या, नऊ रंगाच्या. आणि दुपारच्या वेळेस कार्यक्रम वगैरे होतात आणि सजावट ही कायम तर असतातच कार्यक्रम, काही ना काहीतरी चालूच असतं रोजच्या. पण हे 9 दिवसातलं एक वेगळंच वातावरण असतं मंदिरातील. आणि तिथं मंदिरात गेल्यानंतर खूप छान वाटतं.
धिमित गिटतक तधीं धीं रीं तटवन मुनि जन सकल सुरासुर सन्नुत पाद किङ्किणि जं
आणि सगळे असतात आणि सगळे मान्यवर येतात. काय आपल्याला शिकवतात त्या दिवशी नवरात्रीमध्ये. आज जीन्स पॅन्ट घातली असते आणि साड्या साड्या आणि हे पालखी सोहळ्याचा आहे.
सकल सुरासुर सन्नुत पाद किङ्किणि जं झण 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 नूपुरलय गति
गायन चालू केलेलं आहे. लाईव्ह मस्त टीव्हीत पण दिसत असेल तुम्हाला.
गर्दी असते, लाईनमध्ये दर्शन
झण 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 नूपुरलय गती.
त्यावेळी कुठल्याही पालखीला प्रवास करताना लाईनमध्ये दर्शन घेणं खूप
गण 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 विधि हरि सेवित.
झण घण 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 विधि हरि सेवित.
महत्त्वाचं आणि लाईनमध्ये दर्शन घेतलं तर दर्शन
तक्कुडु
ತಕ್ಕುಡು ದಿಕ್ಕುಡು
होतं.
दिक्कुडु तकुंड तकिಡ
ತಂದರಿಗಿಡ
दर्शन लवकर होतं.
तक ता.
ತಗದಾಂ ತತ್ತ ತಕ್ಕಿಡ ಗಿಡ ತಗ ತರಿಗಿಡ ಗಿಡ ತಗ ತಾಂಡವಿದಂಬರ.
सकाळी लवकर उठावंच लागतं, जावं लागतं. त्यामुळं म्हणजे कोण आपण कोणाला
ಕಿಟ ಕಿಟ ತಕ ತದಿಗೆ ತಕಿಟ ತಕ ತಾಂಡ ವಿಡಂಬರ.
कोणी ओळख नसेल तर सगळ्यांनी आपले दर्शन आहे.
ದಿಕ್ಕಿಡ ಗಿಡ ತಗ ಧಿಡಿಕಿಡ ಗಿಡ ತಗ ವ್ಯಾಘ್ರ ಚರ್ಮದರ.
आणि मला तरी वाटतं हे श्रद्धेने केलेलं असेल तर आपलं कारण तेवढ्या वेळेत
ಕಿಟ ಕಿಟ ತಕ ತಿದಿ ಕಿಟ ಕಿಟ ತಕ ವ್ಯಾಘ್ರ ಚರ್ಮಧರ.
ತೊಂಕಿಡ ಗಿಡ ತಗ ತೊದ ಕಿಡ ಗಿಡ ತಗ ತ್ರಿಶೂಲಧರ.
तुमच्या भेटीसाठी आपण एवढ्या लांब प्रवास करतो, लाईनमध्ये तेवढा वेळ आपण देऊ शकतो.
ತುಂ ಕಿಟ ಕಿಟ ತಕ ತನು ಕಿಟ ಕಿಟ ತಕ ಸಿದ್ಧಿ ಶೂಲಧರ.
तर त्यासाठी आपण गर्दी 15 पण मिनटं तिथे गेलो तर लाईनमध्येही दर्शन केलं तरी
ತಂ ಕಿಡ ಕಿಡ ತಗ ರಥ ಕಿಡ ಕಿಡ ತಗ ನಂದಿ ವಾಹನ.
ನಂ ಕಿಟ ಕಿಟ ತಕ ದನ ಕಿಟ ಕಿಟ ತಕ ನಂದಿ ವಾಹನ.
तेवढ्या वेळात 5-10 मिनटं आपल्या तुमच्या सहवासात राहता येतं.
ನಾದಯೋಗ ಪ್ರಿಯ ಜಗಡಂ ಕಿಡ ತಗ ಜಗಡಂ ಕಿಡ ತಗ ಗಿಡ ತಗ ದತ್ತ ತಕ ತಕ ಜಯ ಜಯ ಶಶಿತ ವಿಭೂಷಣ ರೂಪ ಭಯಂಕರ ಢಮರುಗ ಹಸ್ತ ತೃತೀಯ.
पण लाईनमधूनच दर्शन घेतलं तर चांगलं आणि पटकन दर्शन होणं हे पण म्हणजे मला तर ह्या गोष्टी पटत नाहीत. आपण किती वेळ गेलो तरी लाईनमधूनच दर्शन घेतलेलं नाही घेतलं तरी. आणि त्यावेळी सकाळी वगैरे असेल तर छान वाटतं. खूप मंदिर वगैरे येतं ते चांगलं आहे.
नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां नमः शिवाभ्यां नवयौवनाभ्यां परस्पर श्रेष्ठ वपुर्धरायां परस्पर.
हे असतात. ते या कोल्हापूर यात्रेत हे जे आहे. कसा वाटला व्हिडिओ? सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बसलेले असतात.